दरवर्षी महाराष्ट्रभर कोणत्या ना कोणत्या गोष्टीची जोरदार चर्चा होत असते. मागच्या काही वर्षांमध्ये सबसे कातील गौतमी पाटील अशी चर्चा सगळीकडे सुरू होती, तर काही महिन्यांपासून सबसे कातील बिबट्या पाटील अशी एक नवी चर्चा सगळीकडे सुरू झाली. कारण मागच्या काही दिवसामध्ये बिबट्यांच्या दहशतीच्या घटना वारंवार समोर येत आहेत. महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या दोन हजाराच्या वरती गेली असं बोललं जात आहे. अर्थात हे किती खरं किती खोटं माहित नाही, पण बिबट्यानं माणसांवरती हल्ला करण्याच्या घटना मात्र रोजच घडताना पाहायला मिळत आहेत. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कित्येक लहान मुलं, तरुण आणि म्हाताऱ्या लोकांचा देखील जीव गेल्याच्या घटना घडल्या आहेत. केवळ रात्रीच्या वेळेला नाही तर दिवसा ढवळ्या लोकवस्तीमध्ये येऊन बिबट्या लोकांवरती हल्ला करतोय. त्यामुळेच ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये आणि विशेषतः शेतकरी वर्गामध्ये बिबट्याविषयी प्रचंड भीतीचं वातावरण आहे. अशातच काळजाचा थरकाप उडवणारी एक घटना समोर येते, ज्यामध्ये बिबट्यानं हल्ला केलेल्या आपल्या लहान बाळाला वाचवण्यासाठी एका आईनं थेट त्या बिबट्यासोबतच झुंज दिलेली आहे. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना काय आहे ना, तेच जाणून घेऊयात. मध्यंतरी साऊथचा एक चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि त्यामधला एक संवाद सगळ्यांनाच प्रचंड आवडला होता. दुनिया में सबसे बडा योद्धा माँ होती है. जगातला सगळ्यात मोठा योद्धा ही आई असते. नुकताच याचाच प्रत्यय खेड तालुक्यातील निमगावात आलाय. एक चार वर्षांचा मुलगा आपल्या घरासमोरील अंगणात खेळत असताना शिकारीच्या हेतूनं एका नरभक्षक बिबट्यानं थेट त्या मुलावरतीच हल्ला केला. बिबट्यानं त्या मुलाची मान आपल्या जबड्यात पकडली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे घाबरलेल्या लहान बाळानं आक्रोश करत ओरडायला सुरुवात केली. त्याचा आवाज ऐकून त्याची आई घरातून बाहेर धावत आली. त्या आईच्या डोळ्यासमोरच बिबट्यानं त्या लहान बाळाची मान आपल्या जबड्यामध्ये पकडून शेताच्या दिशेनं धाव घेतली. आपल्या चार वर्षाच्या लहान बाळाला बिबट्यानं जबड्यात पकडलंय हे पाहिल्यावर त्या आईनं थेट बिबट्याचा पाठलाग केला आणि बिबट्याशी दोन हात करत या आईनं आपल्या चार वर्षाच्या लहान बाळाची या बिबट्याच्या तावडीतून सुखरूप सुटका केली. आपलं बाळ संकटात असताना या आईच्या अंगामध्ये इतकी ताकद कुठून संचारली माहित नाही, पण या आईनं बिबट्याच्या तावडीतून आपल्या बाळाची सुखरूप सुटका केली. कदाचित यामुळेच म्हणत असावेत की जगातला सगळ्यात मोठा योद्धा ही आईच असते. आपल्या लहान बाळाची बिबट्यासोबत सुरू असणारी जीवन मरणाची लढाई या आईनं जिंकून दाखवली, याचंच सर्वत्र कौतुक होत आहे.